मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ महाराष्ट्रव्यापी बंदचे आवाहन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने परळी वैजनाथ येथेही बंदचे आयोजन करण्यात आले होते. राज्य सरकारने काढलेल्या अधिसूचनेची तात्काळ अंमलबजावणी करत मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी तिसऱ्या टप्प्यातले उपोषण आंदोलन सुरू केले आहे. त्यांची प्रकृती खालावत आहे, त्यामुळे मराठा समाजातून तीव्र संताप व्यक्त केला जात असून सकल मराठा समाजाच्या वतीने उभ्या महाराष्ट्रात महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. याच अनुषंगाने परळी येथेही सकल मराठा समाजाच्या वतीने बंदचे आयोजन करण्यात आले होते. या बंदला आज उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचे बघायला मिळाले. आज तेरा फेब्रुवारी रोजी सकल मराठा समाजाच्या वतीने बंदचे आवाहन करत रॅली काढण्यात आली. या आवाहनाला प्रतिसाद देत परळी शहरातील बाजारपेठेतील व्यापारी, नागरिक यांनी कडकडीत बंद ठेवल्याचे चित्र आज बघायला मिळाले. दुपारपर्यंत परळी शहर कडकडीत बंद होते. दिवसभर या बंदमध्ये नागरिक, व्यापारी व सकल मराठा समाज बांधवांनी सहभाग घेतल्याचे चित्र आज बघायला मिळाले. या बंदच्या पार्श्वभूमीवर चोख पोलीस बंदोबस्त लावण्यात आल्याचेही बघायला मिळाले.